मित्रांनो, हळी बैल बाजारमध्ये एक नंबर टॉपची बैल जोडी आलेली आहे, मोठ्या मापाची, काळी बांडी कलर मध्ये आलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे, मोठ्या मापाची एकदम. दाताला किती आहे ते? दोन्ही पण दाताला दोन्ही पण चार चार दात आहे ते. मालक फिरून दाखवायला मित्रांनो, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची जोड आहे, बघू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची जोडी आहे, एक नंबर टॉपची हळी बैल बाजारमध्ये. ह्या जोडीसाठी खूप मागणी आलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. किंमत काय सांगायला दादा यांची? किंमत काय सांगायला?
3.50.
3.50. मालकाने किंमत सांगितलेली आहे 3.50. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल का?
होईल की.
दाताला दाखवा ना दात.
चार चार. अरे
बघा मित्रांनो, दाताला चार चार दात आहे.
हे सहा झालं. अरे
हे सहा आहे का?
हा सहा.
हे अलीकडला सहा आहे. बघून घ्या मित्रांनो, एक नंबर टॉपची जोडी आहे, कामाला चालू आहे. पुढे घ्या, फिरवा थोडं पायाला ही बघून घ्या मित्रांनो. कामाची ही गॅरंटी देणार ना?
हा गॅरंटी
फुल मारत नाहीत कोण मी जरा एकदम गरीब.
हे गरीब. हा
आपलं गाव, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
उदगीर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
90 49 92 46 97.
90 49 92 46 97. हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो, बघून घ्या.
हा.
एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे.
तुम्ही टाकलं
तर हे मित्रांनो, आपण तुम्हाला जोडी फिरवून दाखवणार आहे, ती बघून घ्या. फिरवा थोडं पुढे घ्या, फिरवून दाखवलं ती बघून घ्या. पायात वगैरे कसले आहेत. कामाला लावून देणार,
उभा टाकून लावून घ्या.
हां उभा टाकून, कामाची फुल गॅरंटी. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
होईल थोडं बहुत.
थोडं बहुत कमी होईल. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
93 25.
93 25 70 99 99.
हा नाही आणू नाही आणू
हे मालकाने नंबर दिलेला आहे, ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही हे जोडी खरेदी करू शकता मित्रांनो, बघून घ्या.
मित्रांनो, अजून एक नंबर 1ची जोडी आहे हळी बैल बाजारमध्ये, काळी बांडी, एक नंबर क्वालिटीची जोडी आहे मित्रांनो, बघून घ्या हळी बैल बाजारमध्ये. दाताला किती आहे ते?
चार चार.
चार चार दात आहेत का? फिरवा थोडा, फिरवा.
मामा मागून तू तिघे व्यापारी तुम्ही.
हा. दात दाखवा यांचे.
चार चार आहे दोन्ही.
बघून घ्या मित्रांनो, दाताला चार चार आहेत दोन्ही पण. कामाची गॅरंटी देणार ना?
हो, सगळी गॅरंटी बोलीत राहील.
लावून देणार?
हो.
तर बघा मित्रांनो, ही जोडी लावून पण देणार हळी बैल बाजारमध्ये. लावून फक्त हळी बैल बाजारमध्येच बैल मिळतात, बाकी कुणीकडे मिळत नाहीत. पायाला वगैरे बघून घ्या. पुढे घ्या थोडं.
होणार पुढे थोडं.
दोन्ही एकसारखी जोड आहे, काळी भांडी. मारत नाहीत ना?
हो.
मारत नाही ते.
एवढ्या लहान मुलांना धरले किंवा.
काय किंमत सांगाल यांची?
240.
240. मालकाने किंमत सांगितली आहे 240. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल असे मालक म्हणतात. आपलं गाव?
अनपोडे.
अनपवाडी, तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
उदगीर. हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7820.
7820.
94.
94.
48 28.
48.
28.
28. हे मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो, बघून घ्या.
हा, मध्ये काय मला
अजून एक जोड दाखवायला आम्ही तुम्हाला. नंबर 1 ची. दाताला किती आहे?
गरीब आहे गोरे.
हा?
गरीब.
गरीब गोरी आहे ती.
हा.
कामाला चालत का?
हा.
तुम्ही स्वतः व्यापार करता?
हा.
तर बघा मित्रांनो, हाळी बैल बाजारमध्ये छोटा व्यापारी आलेला आहे. काय किंमत सांगता यांची?
हिंचे बाबाला माहित.
1,90,000.
हा.
तर हे मालकाने किंमत सांगितली 1,90,000. मोबाईल नंबर पाठाय का?
हा.
काय मोबाईल?
9145069240.
एक डबल सांग.
91.
91.
45.
45.
0.
0.
6.
6.
अभी काय रे बाबा? एक 45 64 92 40.
40.
हा.
हे मालकाने नंबर दिला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून खरेदी करू शकता. या जोडीची किंमत काय सांगाल? 2.5 लाख. सोडून दाखवा थोडं. बघा मित्रांनो, एक नंबर काळी बांडी, काळी बांडी जोड आहे, बघून घ्या. अंडीला आहेत का हे?
नाही ना, अंडे मारलेले.
अंडे मारलेले आहेत का? दाताला किती आहे ते?
चार चार जात आहे.
दोन्ही पण दाताला दोन्ही पण चार चार आहेत. कामाला लावून देणार ना?
हा, कामाला मारायची गॅरंटी.
कामाला मारायची गॅरंटी. बघा मित्रांनो, हे तुम्हाला फिरवून दाखवतो. एक नंबर क्वालिटीची काळी बंडी जोड आहे. बघा मित्रांनो, मालक तुम्हाला फिरवून दाखवतो. आपण यांच्याकडून मोबाईल नंबर वगैरे घेऊया. एक नंबर क्वालिटीची वासरं आहे ती. दाता दाखवा यांचे. बघून या मित्रांनो, दाताला चार चार आहेत ना दोन्ही पण?
हा, दोन्ही.
गाव आपलं?
वाढवना खुर्द,
तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
उदगीर, लातूर.
मोबाईल नंबर सांगा.
99 23 34 72 63.
99 23 34 72 63. हे
रामकिशन धोंडीबा पाटील.
मालकाने नंबर दिलेला आहे. ह्या नंबरवर संपर्क करून तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता मित्रांनो. ह्या जोडीची काय सांगाल?
या जोडीची 175.
1.75. दाताला कशी आहे ती?
आदत आहे.
दोन्ही पण. हे दादाला आदत आहेत मित्रांनो, बघून घ्या गोरे दोन्ही पण. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल ना?
हा.
दाताला आदत आहेत, कामाला लावून देणार.
हा, कामाला लावून.